MAHARASHTRA POLICE TIMESच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी सुद्धा MAHARASHTRA POLICE TIMESमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आता महत्त्वाची बातमी.
मुस्लिम फ्रंट महायात्रेच्या निमित्ताने मुस्लिम समाज, धर्मगुरू व विविध संघटनेच्या माध्यमातून मुस्लिम समाजाच्या ऐक्यासाठी ॲडव्होकेट फिरोज मुल्ला व मुफ्ती सय्यद वशीम कासमी यांच्या पुढाकारातून मुस्लिम समाजातील राजकीय जाण असलेल्या व्यक्ती, संघ, संस्था, संघटना यांना राजकीय मुख्य प्रवाहामध्ये आणण्यासाठी जो राजकीय पक्ष आम्हाला पंधरा टक्के म्हणजेच बेचाळीस ते पंचेचाळीस विधानसभेचे उमेदवार निवडणुकीत उभे करतील त्या पक्षाला आम्ही सहकार्य करणार, असे ॲडव्होकेट फिरोज मुल्ला यांनी पत्रकारांशी वार्तालाप करताना सांगितले. MAHARASHTRA POLICE TIMESसाठी धाराशिव जिल्हा प्रतिनिधी राहुल कांबळे.
नमस्कार, MAHARASHTRA POLICE TIMESमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण धाराशिव जिल्ह्यामध्ये आलो आहोत. आज धाराशिव जिल्ह्यात यात्रा हॉटेल जत्रा हॉटेलमध्ये एक मुस्लिम समाजाची बैठक झाली आहे. ती नेमकं कशाबद्दल झाली आहे हे आपण जाणून घेऊ. नमस्कार.
महाराष्ट्रभर जी सेक्युलरवादी मुस्लिम फ्रंट म्हणजे हे सर्वपक्षीय कोलिशन सर्व पक्षाच्या प्रतिनिधींचं, मुस्लिम प्रतिनिधींचं झालं आहे आणि महाराष्ट्राच्या राजकीय पटलावरती मागल्या काही दिवसापासून आपल्याला एक भूमिका पुढे येताना दिसते की मुस्लिम समाजाचं प्रतिनिधित्व ह्या महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये शून्यगणित झालं आहे. लोकसभेला उमेदवारही नसतो, विधान परिषदेला शून्य मुस्लिम एम एल सीज ही महाराष्ट्राच्या इतिहासातली पहिली गोष्ट आहे. आणि विधानसभेमध्ये ही नऊ, टोटल दहा आमदार आहेत, त्यापैकी दोन समाजवादी, दोन एम I am आणि नवाब मलिक साहेब, हसन मुश्रीफ असे ते दोन जण आणि झिशान सिद्दीकी त्यामध्ये अब्दुल सत्तार आठवे, मग दोन राहतात, एक आहेत असलम शेख आणि अमीन पटेल, दोघं मुंबईमध्ये येतात, जिथं मुस्लिम बहुल अशा मतदारसंघातनं ते निवडून येतात. मग एकंदरीत हे चित्र पाहता आपल्याला कळेल की महाराष्ट्रामध्ये मुस्लिम समाजाची जी राजकीय प्रतिनिधित्वाची जी परिस्थिती आहे ती किती भयावह आहे. हा मुस्लिम समाज जो भारताच्या संविधान वाचवण्याच्या महाराष्ट्राच्या एकंदरीत सामाजिक भूमिकेमध्ये ज्या पद्धतीची भूमिका किंवा ज्या पद्धतीचा रोल निभावतो, त्याच्या उत्तरार्थ आज मुस्लिम समाजाचं राजकारण किंवा राजकीय प्रतिनिधित्व काय परिस्थिती त्याची केलेली आहे, फक्त आणि फक्त खजूर आणि इफ्तार पुरते आज मुस्लिम समाजाला लिमिटेड ठेवलेलं आहे. अशा परिस्थितीमध्ये मुस्लिम समाज आता महाराष्ट्रभर ज्या पद्धतीने एकत्रित येऊन एका मंचावरती येऊन अक्रॉस पार्टी लाईन्स आपल्या संघटनात्मक जे चोले आहेत ते मागे ठेवून समाज म्हणून एक महाराष्ट्राच्या राजकीय पटलावरती एक भूमिका घेऊन येतोय की येणाऱ्या विधानसभेमध्ये किमान चाळीस सर्वपक्षीय, प्रत्येक पक्षाचे किमान चाळीस म्हणजे जेवढी आमची जनसंख्या टक्केवारी आहे पंधरा टक्के उमेदवार, आरक्षित जागा नव्हे तर उमेदवार ज्या पद्धतीने मुस्लिम चाळीस मुस्लिम उमेदवार हे महाराष्ट्राच्या येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये असले पाहिजेत, तरच मुस्लिम समाजाचे जे प्रश्न जे तुम्हाला मीडिया गल्ली मोहल्ले आणि रस आंदोलनात दिसतात ते महाराष्ट्राच्या विधानसभेमध्येही दिसतील, ते आज दिसत नाहीयेत. अशा पद्धतीची एक भूमिका महाराष्ट्रभर मुस्लिम समाज एक मंचावर एकत्रित येऊन आता घेऊन येत आहे आणि त्यासाठी एक स्पेस एक वो क्लिअर मेसेज जो आहे तो महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये समाज म्हणून मुस्लिम समाज घेऊन येतो, आम्ही घेऊन येत आहोत की आम्हाला गृहीत धरलं जाऊ नये, आम्हाला फक्त इफ्तार आणि खजूर एवढीच आमची रिक्वायरमेंट आहे किंवा आमची एवढीच राजनीतिक ताकद आहे असं समजू नये. देशाचे संविधान वाचवण्याच्या जबाबदारीमध्ये जर महत्त्वाची भूमिका आम्ही पार पाडत असू तर किमान आमचे आमदार ह्या महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये असावेत, असले पाहिजेत आणि समाज म्हणून आता ते आम्ही सुनिश्चित करू की येणाऱ्या विधानसभेमध्ये ते असतील याची आम्ही समाज म्हणून नक्कीच ते सुनिश्चित करू.
तुमची सुरुवात नेमकं कुठून झाली, कोणत्या जिल्ह्यातून केली आहे,
आम्ही कोल्हापूरमध्ये जशी मुंबईमध्ये फर्स्ट मीटिंग आणि प्रेस झाली त्यानंतर आमची जी महाराष्ट्राची यात्रा आहे ती कोल्हापूरमधनं सुरू झाली, कोल्हापूरनंतर सोलापूरमध्ये झाली, काल लातूरमध्ये झाली आणि आज आम्ही उस्मानाबादमधनं जात आहोत आणि पुढे नांदेड, यवतमाळ, अमरावती, अकोला, बुलढाणा असं करत ती परत परत मुंबई.
कसा प्रतिसाद मिळत आहे तुम्हाला?
फार चांगला प्रतिसाद आहे. एक गोष्ट आपण बघितली असेल की महाराष्ट्राच्या राजकीय पटलावरती ही गोष्ट फार स्पष्टरित्या मागील काही दिवसापासून आलेली आहे. अनेक नेते याबाबत बोलत आहे. समाज म्हणून ही भूमिका महाराष्ट्राच्या प्रत्येक गल्लीबोळामध्ये होती. प्रत्येक मुस्लिम समुदायातल्या शेवटच्या माणसाची ही जी भूमिका होती ती ही होती की आजपर्यंत आमचा आता मागल्या काळामध्ये राजनैतिक प्रतिनिधित्व शून्य गणिक आहे, ते निर्माण करण्याची कुठेतरी गरज आहे. त्याम्हणून समाज म्हणून ज्या पद्धतीने आम्ही एकत्रित येत आहोत ते खूप पॉझिटिव्ह असा त्याचा रिझल्ट आहे आणि येणारा आउटकम जो असेल तो सुद्धा पॉझिटिव्ह असेल अशी अपेक्षा धरून आहोत, कारण की ह्या पद्धतीची एकजूट यापूर्वी आम्ही कधी झाली नाही. आज समाज म्हणून आम्ही एक येतोय आणि महाराष्ट्राच्या येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये त्याचा फरक आपल्याला नक्की दिसेल.
तुम्हाला काय वाटतं, धाराशिव जिल्ह्यामध्ये बहुसंख्य मुस्लिम समाज आहे, तर तिथं आमदार होऊ शकतो, तर असा प्रयत्न होईल का धाराशिव जिल्ह्यात?
निश्चित होईल.
मग त्यासाठी जे आता तुमचे प्रतिनिधी आले, तर असं तुम्ही प्रत्येक जिल्ह्यामध्ये तालुक्यात जाणार का, बैठका वगैरे घेणार का मुस्लिम समाजात?
निश्चितच आम्ही यापुढं प्रत्येक तालुक्यात उस्मानाबादच्या धाराशिवच्या प्रत्येक तालुक्यात अशी बैठक घेऊ आणि आमचा जे समाज आहे, जे दुरावलेला आहे, त्याला आम्ही एक पटरीवर आणण्याचा प्रयत्न करू.
महाराष्ट्रात एवढ्या मोठ्या प्रमाणात मुस्लिम समाजाची संख्या आहे, पण त्यांना प्रतिनिधित्व दिलं जात नाही. ह्या याला जबाबदार कोण असं म्हणताय तुम्ही? या गेल्या लोकसभेच्या इलेक्शनला तुम्ही भरघोस मतदान दिलं आणलं, पण तेच लोक आता तुम्हाला प्रतिनिधित्व देतील का, असं तुम्हाला काय वाटतंय?
प्रस्ताव तर केलेला आहे त्यांच्याकडे, बघू आता पुढं काय होतं ते.
आपल्याला काय वाटतंय, ही लोक तुम्हाला प्रतिनिधित्व देतील का? गेल्या वेळी तुम्ही भरघोस मतदान करून लोकसभेत त्यांना निवडून आणलं, तर हेच पक्ष तुम्हाला नेतृत्व देतील का?
समाज म्हणून आमची भूमिका स्पष्ट आहे. आम्ही आमच्या जबाबदाऱ्या पार पाडलेल्या आहेत. या देशाच्या संविधान वाचवण्याच्या मॅन्डेटला आम्ही मजबूत केलेलं आहे. त्यामुळे जर तरला आता वाव नाही. लोक लोकसभा झाली, विधान परिषदेचं गणित होतं, आम्ही समजू शकतो की वेगळं असू शकते, पण आता आम्हाला गृहीत धरलं जा जाणार नाही, जाऊ नये, अन्यथा समाज म्हणून आम्हाला भूमिका घ्यावी लागेल. आम्ही जर कोणाला निवडून आणू शकतो तर आम्ही कुणाला निवडून आणायचं, कुणाला निवडून नाही आणायचं ही भूमिका सुद्धा घेऊ शकतो. तर येणाऱ्या काळात तशी परिस्थिती येणार नाही असा याबद्दल आमचा आशावाद आहे. परंतु जर आलीच तर समाज म्हणून आम्ही आमची भूमिका स्पष्टपणे नक्की घेऊ. आम्हाला कोणी गृहीत धर धरण्याचं कारण नाही. आम्ही निवडून आणू शकतो तर आम्ही पाडू सुद्धा शकतो आणि जर अशी परिस्थिती आली तर त्याबाबतचा आम्ही निर्णय समाज म्हणून नक्की घेऊ.
आपला आमदार झाला पाहिजे, आपली संख्या बहुसंख्या आहे, असं काय वाटतं?
मी प्रथम आपल्या चॅनलच्या मार्फत मुस्लिम समाजाला हा प्रश्न आणि मुस्लिम समाजाचा जो एक आपला राजकीय जो अस्तित्व आहे तो जिवंत ठेवण्यासाठी कुणीतरी पुढाकार घ्यायला पाहिजे होता आणि ते पुढाकार आज आमचे सेक्युलरवादी मुस्लिम फ्रंट यांच्या काही नेत्यांनी जो घेतलेला आहे त्या संदर्भात त्यांनी आज जो आमच्या उस्मानाबाद जिल्ह्यामध्ये जी एक बैठक घेतली मुस्लिम समाजाची, या बैठकीमध्ये त्यांनी आम्हाला सर्व गोष्टी मुस्लिम समाजांसाठी एकत्र काय करायला पाहिजे, मुस्लिम समाजाला आपण जसं विचारलं की मुस्लिम समाजाला खेडेगावातून ग्रामीण भागातून मुस्लिम समाजाला आपला आमदार हवा आहे का, हा प्रश्नाचं उत्तर असं आहे की याच्या अगोदर ज्यांना मुस्लिम समाजाने मतदान केलेलं नाही त्यांना शंभर टक्के फटका बसलेला आहे आणि तो फटका जर त्यांना परत नको असेल तर ते शंभर टक्के मुस्लिम समाजाला उमेदवारी देऊन त्यांना कुठंतरी राजकीय त्यांचं पुनर्वसन करण्याचा प्रयत्न करते असा आशावाद ठेवून आम्ही सर्व समस्त मुस्लिम आमची उमेदवारी किंवा आमचं राजकीय पुनर्वसन करण्यासाठी एकत्र लढू.
ग्रामीण भाग.
MAHARASHTRA POLICE TIMES चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.